मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे बसल्यानंतर शिवसेना ही त्यांच्या ताब्यात देण्यात आली. याचाच फटका आता हळूहळू भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंतांना बसताना दिसतोय. तर एकीकडे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंतांना सामान्य भारतीय जनता पक्षाला कठीण जात असतानाच संपूर्ण ही खेळी सूत्री ती भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्याकडून हलवण्यात सुरुवात झालेली आहे. ज्या 13 खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साथ सोडली, आज त्यांच्यावर पक्ष सोडण्याची वेळ आलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आमदार आणि खासदार असल्याची राजकीय चर्चा आता जोरदार सुरू झालेली आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर मान सन्मान तर गेलाच, मात्र आपल्याच लोकसभेतील तिकीट आता आपल्या आयाराम गयारामांना देण्यात यामध्ये आता पक्ष हा चाल ढकल करत आहेत. त्यामुळे आता सिंधुदुर्ग कोकणाची जागा ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात दिलेली आहेत. कोकणामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला बळ देण्यासाठीच्या नारायण राणेंना सोबत घेतलं होतं, तेच नारायण राणे यांनी खरी शिवसेना ही ठाकरेंची असल्याचं बोलून दाखवलेले आहेत. विनायक राऊत यांच्याकडे ही जागा आहे, त्यामुळे शिंदे गटाला या ठिकाणी जागेचा अधिकार नाही, यांच्या मागे कार्यकर्तेच किती आहे असा थेट सवालच त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाने आता शिंदे गटावर ताबा केल्याचा आणि जास्तीत जास्त जागा आपल्या ताब्यात घेण्याचा जो सूत्र हाती ठेवले आहेत ते वरचढ होताना दिसते. म्हणूनच आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका होताना दिसते. भारतीय जनता पक्षाने ज्यांना दावणीला बांधले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.